बाहेर अंधार पडायला लागला होता. सगळ्या घरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं. रोमॅन्टिक गाणी चालू होती. छान छान पदार्थांचा वास घरभर पसरला होता, कारण आज घरात नवीन सुनेचं आगमन झालं होतं. समीरच्या खोलीत फुलांचा वास पसरला होता. समीर मनात पहिल्या रात्रीची स्वप्न रंगवत होता. डोळ्यात नव्या बायकोसाठी प्रेम दिसत होतं आणि अचानक सगळी स्वप्न तुटल्यासारखी वाटायला लागली. तो खोलीत आला आणि नवऱ्या बायकोला बघून सुन्नच झाला. त्याचा स्वतःच्याच डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. तो डोळे मोठे करून नव्या नवरीकडे बघत होता. तिने लग्नाची साडी बदललेली होती. दागिने तेवढे अंगावर होते. चेहऱ्यावर उदासीनता स्पष्ट दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद अजिबात नव्हता. नवीन नवीन लग्न आणि नवीन संसाराच्या सुखासाठी ती अगदी वेगळी वाटत होती. चेहऱ्यावर कुठलाही भाव हावभाव न देता ती समीरकडे बघत म्हणाली, उद्या माझे बाबा आणि दादा मला लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी घेऊन जायला येणार आहेत. मी परत माघारी या घरात कधीच येणार नाही. हे सगळं ऐकून समीर सुन्न झाला. आरतीच्या बोलण्याचा काय अर्थ आहे त्याला समजलंच नाही. त्याने प्रश्नार्थक नजरेने आरतीकडे बघितलं, जसं त्याला तिला विचारायचं होतं की याचा काय अर्थ आहे. समीर म्हणाला, जरा परत बोल. आरती येऊन त्याच्यासमोर बेडवर बसली. समीर उभाच राहिला. घरात पाहुणे होते. आरती स्पष्टच बोलली, तुम्ही खूप चांगले आहात, पण मला माझी काही स्वप्न पूर्ण करायची आहेत. मला आत्ताच हे लग्न करायचं नव्हतं. मला अजून शिकायचं होतं. माझं शिक्षण पूर्ण करायचं होतं. पण आईबाबांनी माझं ऐकलं नाही. घाबरवून धमकी देऊन त्यांनी मला या लग्नासाठी तयार केलं. आत्ता मी त्यांना त्रास देणार. तुम्ही मला परत घ्यायला अजिबात यायचं नाही. मला पत्र लिहायचं नाही किंवा फोन पण करायचा नाही. फोन केला तरी पण उचलणार नाही. एवढंच बोलताना ती थकली होती. समीरने सुखी संसाराची बघितलेली सगळी स्वप्न उद्ध्वस्त झाली होती. आरतीचं बोलणं ऐकून त्याला असं वाटत होतं की जणू त्याने लग्न नाही तर त्याच्या मरणाच्या करारावर सही केली होती. लग्नानंतर त्याला हे जाणवलं होतं की आरतीच्या चेहऱ्यावर तो आनंद, तो उत्साह जरा पण दिसत नव्हता. तेव्हा त्याला असं वाटत होतं की नवीन लोक, नवीन घर, त्यामुळे ती घाबरली असेल किंवा ती जरा जास्तच लाजरी असेल. पण आरतीचे बोलणे ऐकल्यावर त्याला समजलं की तो चुकीचा होता. हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झालं होतं. इथपर्यंत तर त्याला कळत होतं. पण आता लग्न झाल्यानंतर ती स्वतःला बदलू शकली असती, कारण हा प्रश्न दोघांच्या आयुष्यभराचा होता, एक दोन वर्षांचा नव्हता. एक छोटीशी गोष्ट तिला समजत नव्हती का की लग्नानंतर नवरा बायकोचं काय नातं असतं? एकमेकांना समजून एकमेकांचा विश्वास मिळवायचा असतो आणि संसाराची गाडी पुढे घेऊन जायची असते. का आरतीचा स्वभावच असा आहे? का तिच्यात काही कमतरता आहे? मग असं काय कारण आहे की आरतीला परत सासरी माघारी यायचंच नाही?
समीर मनात विचार करत राहिला आणि ती भावनाशून्य होऊन बेडवर एका बाजूला जाऊन झोपली. तिचं न बोलणं समीरला टोचायला लागलं. त्याचा जीव खोलीत गुदमरत होता. समीर खूप चिडला आणि जोरात म्हणाला, अशी कोणती गोष्ट आहे जी तुला आतल्या आत खात आहे? कुणाकडून काय चूक झाली आहे? आपण लग्न केलं आहे, कुठला अपराध केला नाही. आपण दोघांनी एकमेकांना पसंत करून होकार दिला होता, मग तू असं का? त्यानं जाणून बुजून बोलणं अधुरं सोडून दिलं. म्हणजे आरती त्यावर काहीतरी उत्तर देईल. आरती त्याच्याकडे न बघताच कठोर आवाजात म्हणाली, मला काही माहीत नाही, मला माझ्या घरी परत जायचं आहे. तिचं बोलणं ऐकून समीरच्या काळजात धस्स झालं. त्याला वाटलं आरती खूप घमंडी आणि जिद्दी मुलगी आहे. रागात त्याचं रक्त सळसळत होतं, पण तो स्वतःला शांत ठेवत म्हणाला, लग्नानंतर तर नवऱ्याचं घरच मुलीचं खरं घर असतं. समीरच्या बोलण्याला उत्तर देत आरती म्हणाली, यावर आपण भांडायला नको. समीरजवळ आतल्या आत जळत आणि तडफडत राहण्याशिवाय कुठलाच मार्ग नव्हता. त्या दोघांच्या मध्ये अविश्वासाची भिंत उभी राहिली होती. ती रात्र अशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी आरती तिच्या बाबा आणि दादासोबत तिच्या माहेरी निघून गेली. समीरच्या मनाला खूप मोठा धक्का बसला होता. तो पूर्णपणे तुटून गेला होता. मुलगी लग्न झाल्यानंतर आई वडिलांसाठी परकी होते आणि कायमची सासरची होऊन जाते. पण समीर आणि आरतीला हे माहीत होतं की हे त्यांचं शेवटचं भेटणं पण असू शकतं. पण घरातल्या लोकांना त्यांच्या मनातलं कसं काय कळणार होतं? समीर आणि आरतीचं लग्न घरातल्या लोकांच्या पसंतीनं झालं होतं. समीरच्या वडिलांचा हॉटेलचा व्यवसाय होता. समीर एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करत होता. वर्षाला दहा लाखाचं पॅकेज घेत होता. पैशाची काहीच कमी नव्हती. आरतीचे वडील इंजिनियर होते. आरतीचा भाऊ गाड्यांचा व्यवसाय करत होता. दोघांचीही सुखी समाधानी कुटुंब होती. दोन्ही घरातल्या ओळखीच्या नात्यातल्या लोकांमुळेच त्यांचं लग्न जमलं होतं. दोन्ही कुटुंब शिकलेली आणि सुसंस्कृत होती. जिथे समीर रुबाबदार, चांगल्या विचारांचा मुलगा होता, तशीच आरती पण शांत, सुंदर आणि गंभीर मुलगी होती. दोघांच्या घरातल्या लोकांनी ही जोडी खूप आवडली होती. शेवटी त्या दोघांचे सगळ्यांच्या मर्जीनं लग्न झालं. समीरच्या मनात आरतीबद्दल कसलीच शंका नव्हती. तो सरळ मोकळ्या विचारांचा मुलगा होता. आरतीला पहिल्याच नजरेत त्याने पसंत केलं होतं. याबद्दल त्याला कुणाकडून काहीच तक्रार नव्हती, न स्वतःशी. पण आरतीच्या मनात नक्की काय चाललं होतं, कुठल्या मजबुरीत तिनं लग्नाला होकार दिला होता, त्याला काहीच कळत नव्हतं. आरती त्याला काहीच बोलली नाही किंवा समजून सांगण्याचा प्रयत्न पण केला नाही.
तिनं समजून सांगितलं असते तर कमीत कमी त्याने समजून घेण्याचा प्रयत्न तरी केला असता. कितीही केलं तरी आरती त्याला आवडत होती आणि आता तर ती त्याची बायको होती. तिचा प्रत्येक प्रॉब्लेम आता त्याचा प्रॉब्लेम असता. दोघांनी एकमेकांना समजून त्याचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न केला असता. पण आरतीने न बोलण्यामुळे तिच्या अहंकारापुढे फक्त तिचेच नाही तर त्या दोघांचे लग्न पण अडचणीत आलं होतं. वरून तर सगळं छान दिसत होतं, पण मनात एक वादळ उठलं होतं. एक महिन्यानंतर समीरची आई समीरला म्हणाली, अरे समीर, आरतीचे बाबा म्हणाले होते की पुढच्या महिन्यात जावई बापूंना आरतीला घ्यायला पाठवून द्या. उद्या सकाळी तू तिच्या माहेरी जा आणि सुनबाईला आपल्या घरी घेऊन ये. समीरने एक नजर आईवर टाकली, कारण खरी परिस्थिती तिला माहीतच नव्हती. तो नजर चोरत म्हणाला, आई, माझ्याकडे अजिबात वेळ नाही. कंपनीतल्या कामासाठी मला बाहेरगावी जायचं आहे. तू बाबांना का पाठवत नाहीस? त्याची आई म्हणाली, असं नसतं समीर, लग्नानंतर पहिल्यांदा बायकोला माहेरी घेण्यासाठी नवऱ्याला जावं लागतं. समीर म्हणाला, बघतो मी आई, पण आत्ता नाही. तू फोन करून आरतीच्या बाबांना सांग की कामामुळे मी आत्ता नाही येऊ शकत. वेळ मिळाला की येईन, किंवा तू असं कर का करत नाहीस, त्यांनाच आरतीला इथे आणून सोडायला सांग. त्यामुळे खरी गोष्ट कुणाला समजली नाही. आरतीच्या माहेरी बातमी मिळाली की समीर आरतीला घेण्यासाठी येत नाही. मग आरतीचे बाबा म्हणाले, जर तिकडून कोणी येत नसेल तर तिचा भाऊ तिला तिच्या सासरी सोडून येईल. लग्न झालेल्या मुलीला कधीपर्यंत आपण आपल्या घरी ठेवून घेणार आहोत? पण आरती अडून बसली होती की मी आत्ताच सासरी जाणार नाही. सगळे लोक हैराण होऊन तिच्याकडे बघायला लागले. पुढे आरती म्हणाली, तुम्ही लोकांनी जबरदस्ती माझं लग्न लावून दिलं होतं. तुमच्या आनंदासाठी मी काही न बोलता तयार झाले. याचा अर्थ असा नाही की मी प्रत्येक वेळी तुमचं सगळं बोलणं ऐकेन. अजून काही दिवस मी सासरी जाणार नाही. तुम्ही या विषयावर जास्त चर्चा करू नका. मी माझं उरलेलं शिक्षण पूर्ण करेन आणि मग सांगेन काय करायचं ते. ती खूप कठोर शब्दात बोलली. आरती लहानपणापासूनच गंभीर आणि हट्टी मुलगी होती आणि हे तिच्या घरातल्या सगळ्याच लोकांना माहीत होतं. पण लग्नानंतर सासरी न जाणं हे चुकीचं होतं. आरतीच्या मनात प्रेमाच्या भावना का नव्हत्या? कुठे ना कुठे तिच्यात मानसिक गडबड नक्की होती. त्यांनी विचार केला, पण कुणीही तिला काहीच बोललं नाही. सगळं आपोआप ठीक होईल. प्रेमाचे अंकुर कधी ना कधी तिच्या मनात नक्की तयार होतील. ती समीरवर प्रेम करायला लागेल. नव्या नवरीला तिच्या नवऱ्यापासून लांब राहणं श अशक्य असतं. प्रेमाची भावना आणि दोघांचं प्रेम खूप मोठं असतं. ते स्त्री आणि पुरुषाला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत कमजोर बनवतं.
आरतीने पुढच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता आणि तिचा मुख्य विषय होता आधुनिक हिंदी साहित्यमध्ये शृंगार रस. दाम्पत्य जीवन आणि नवऱ्यापासून लांब पाळणाऱ्या मुलीने असा विषय का निवडला जो तिच्या स्वभावाला बरोबर मॅच होत होता. पण माणूस प्रत्येक वेळी त्याच्या स्वभावाविरुद्ध काम करत असतो. आरतीने काही पुस्तके खरेदी केली होती तर काही कॉलेजमधून घेतली होती. ती बघावं तेव्हा खोलीत पुस्तकात मग्न झालेली असायची. काही काम असेल तरच ती खोलीतून बाहेर यायची. घरातल्या लोकांशी पण ती क्वचितच बोलत असायची. तिच्या भाऊची दोन लहान मुलं होती. घरात नुसता धांगडधिंगा चाललेला असायचा. घरात आनंदाचं वातावरण पसरलेलं असायचं. पण आरती कधीच त्या मुलांशी प्रेमाने बोलत किंवा खेळत नव्हती. घरातल्या कुठल्याही माणसाशी, त्यांच्या आनंदाशी तिचं काहीच दे घेणं देणं नव्हतं. तिच्या आयुष्यात आनंद, हसणं, सुख याची उणीव होती. माहीत नाही कुठल्या मातीची बनली होती ती. बघावं तेव्हा स्वतःला पुस्तकात गाडून घेतलेलं असायचं. कधी कधी कॉलेजमध्ये शिक्षकांना जाऊन भेटायची. तिच्या न बोलण्याच्या स्वभावामुळे बाहेर तिची कोणी मैत्रीण नव्हती आणि मुलांना तर ती भावच देत नव्हती. अशा कठीण परिस्थितीत सुखी संसाराची सुरुवात कशी काय होऊ शकते? आणि इकडे समीरचं ठरलेलं वेळापत्रक होतं. घर आणि ऑफिसमध्ये व्यस्त असायचा. सुट्टीच्या दिवशी कधी कधी मित्रांना भेटत असायचा, पण आजकाल जाणून बुजून भेटणं टाळत होता. कारण मित्र भेटले की म्हणायचे, अरे बायकोच्या हातचं जेवण्यासाठी घरी कधी बोलवत आहेस? काय झालं, वहिनीला जेवण बनवता येत नाही का? की तुलाच त्यांना आम्हाला भेटवायचं नाही? समीर हसत ती गोष्ट चेष्टेने उडवत होता. फक्त काही जवळच्या मित्रांनाच माहीत होतं की लग्नानंतर आरती सासरी परत आलीच नाही. त्याचं पर्सनल आयुष्य त्याला कुणालाच सांगायचं नव्हतं, कारण लोक फक्त चर्चा करतात. कुणाचं दुःख कमी करण्याऐवजी ते कसं वाढवता येईल याचा प्रयत्न करत असतात. लग्नानंतर मुलीचं माहेर राहणं जसं आईवडिलांना टोचत असतं, तसेच ते घरातल्या प्रत्येक सदस्याला आणि नात्यातल्या लोकांना टोचत असतं. आरतीच्या माहेरी बाहेरच्या लोकांचं जास्त येणं जाणं नव्हतं. पण तिच्या वहिनीने एक दिवस जेवताना विषय काढला. ती म्हणाली, आई बाबा, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. मला माहीत आहे आरतीच्या लग्नानंतर माहेर राहणं कुणालाच आवडत नाही. मला तिच्याशी काहीच प्रॉब्लेम नाही. पण सासरी येऊन जाऊन राहिली तर आपली नाती पण घट्ट होतील. सासरी सगळ्यांशी नाती जोडली जातील. नवऱ्यापासून लांब राहून ती त्यांचं नातं तोडत आहे, स्वतःच्या नात्यात कटुता आणत आहे. असं होऊ नये की एक दिवस घटस्फोटाचा कलंक तिच्या कपाळी लागेल. शिक्षण काय ती सासरी राहून पण पूर्ण करू शकते.
तिच्या वहिनीच्या बोलण्यात वजन होतं आणि खरं पण होतं. आईबाबा तर आरतीला समजावून थकले होते. तिच्या भावाचं पण ती ऐकत नव्हती. शेवटी थकून सगळ्यांनी मिळून हे काम तिच्या बहिणीला सांगितलं की ती आरतीला समजावून सांगू शकेल. वहिनीच्या बोलण्याचा तिला काहीतरी फरक पडेल आणि ती तिच्या सासरी जाण्यासाठी तयार होईल, किंवा कमीत कमी तिला सासरी का जायचं नाही त्याचं कारण तरी कळेल. तसं महत्त्वाचं असं कारण नव्हतं, पण ती खूप हट्टी होती आणि तिला आत्ताच लग्न करायचं नव्हतं हे कारण सगळ्यांच्या लक्षात आलं होतं. वेळ बघून तिची वहिनी आरतीशी बोलली. ती म्हणाली, काय झालं नंदुबाई, तुम्ही आमच्यावर रागावला आहात का? घरात असून पण तुम्ही कुणाशी नीट बोलत पण नाहीत आणि मुलांशी पण खेळत मस्ती करत नाही आणि नाही कुठे बाहेर जाता, असं का? आरती टाळत म्हणाली, फक्त माझं शेवटचं वर्ष पूर्ण झालं म्हणजे झालं. तिची बहिणी तिच्या समोर जाऊन बसली. आज ती ठरवूनच आली होती की आरतीच्या मनात नक्की काय चाललं आहे ते समजून घ्यायचं. तिची वहिनी म्हणाली, पुस्तकातल्या ज्ञानाऐवजी आयुष्यातलं ज्ञान खूप गरजेचं आहे. जर आपल्या आयुष्यात सुख नाही, लग्नानंतर पण स्त्री एकटी असेल, तिच्या आयुष्यात नवरा, संसार आणि समाजाबद्दल काही स्थान नसेल, ती फक्त एकटी राहत असेल, कोणाच्या सुखदुःखात सामील होत नसेल, तर सगळ्या प्रकारचे शिक्षण आणि त्यातून घेतलेला शोध व्यर्थ आहे. आरती तिच्या बहिणीचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. तिला कुठे ना कुठे असं वाटत होतं की ती समीरसोबत चुकीचं करत आहे. जर समीरच्या जागेवर दुसरं कोणी असतं तर त्याने आत्तापर्यंत तिला सोडून दिलं असतं. तिच्या मनात पण आशा पल्लवित व्हायला लागली होती. तिच्या मनाला एक सुखद अनुभव होत होता. तिचा श्वास मोठा व्हायचा, काळीज जोरात धडधडायला लागायचं आणि मग ती समीरसोबत घालवलेल्या क्षणात हरवून जायची. कधीकधी तिच्या मनात यायचं की त्याच्या घट्ट मिठीत स्वतःला सामावून घ्यावं आणि दोघं एक होऊन स्वतःला विसरून जावं. पण तिने तिच्याबद्दल जे मत बनवलं होतं त्यातून बाहेर येणं असंभव होतं आणि तिचा अहंकार तिला असं करू देत नव्हता. शेवटी स्वतःच्या रस्त्यात काटे तर तिने स्वतःच पसरवले होते. आरती तिच्या विचारात मग्न होती. मग तिच्या वहिनीने तिच्या जखमेवर अजून एक घाव घातला. ती म्हणाली, तुला असं एकटीला जगणं चांगलं वाटतं का? तुला हा एकटेपणा सलत नाही का? नवऱ्याजवळ जावं असं तुला कधीच वाटत नाही का? वहिनीचं बोलणं आरतीसाठी एका शिवीसारखं होतं, जे तिच्या मनाला खूप जोरात लागलं. ती तळमळून उठली. ती तिच्या वहिनीला म्हणाली, पूर्ण होऊन तू कुठले दिवे लावले आहेस? तुला असं वाटतं का दोन मुलं जन्माला घालून तू फार मोठं काम केलं आहेस? प्रत्येक बाई मुलाला जन्माला घालते, त्यात असं नवीन काय आहे?
आरतीच्या अशा बोलण्याने तिच्या वहिनीला स्वतःच्या मनावरचा ताबा सुटून दिला नाही. तिला माहीत होतं की जर आरतीच्या बोलण्याचा तिला राग आला तर बोलणं अर्धवट राहील आणि तिला असं होऊ द्यायचं नव्हतं. आरती तिच्यापेक्षा लहान होती म्हणून तिच्या बोलण्याचा राग येऊन द्यायचा नव्हता. ती हसत म्हणाली, हे खरं आहे की प्रत्येक बाई मुलाला जन्माला घालते, त्यात नवीन काहीच नाही. पण बिननवऱ्याचं तू मूल जन्माला घालून दाखव, मग मी पण मानेन की तू पण जगातल्या स्त्रियांपेक्षा वेगळी स्त्री आहेस. वहिनीच्या बोलण्याने आरतीच्या मनात आग लागली. मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. ती विचार करायला लागली की एका स्त्रीसाठी खरंच पुरुष गरजेचा आहे. लग्नाला एक वर्ष व्हायला आलं होतं आणि ती तिच्या नवऱ्यापासून लांब होती. आई वडिलांच्या घरी राहत होती तरी असं बोललं जात होतं. आणि जर ती एकटी राहत असती तर मग काय झालं असतं, लोक काय काय बोलले असते. ती तिच्या भविष्याचा विचार करून टेन्शनमध्ये आली. आता तर फक्त वहिनीच बोलत आहे, उद्या आई बाबा बोलतील, मग चाळीतले आणि मग सगळं गाव बोलायला लागेल की तू एक सोडलेली बाई आहेस, नवऱ्याने तुला सोडले आहे, सुंदर आहेस पण खूप घमंडी आहेस, त्यामुळे तुझं आणि नवऱ्याचं जमलं नाही आणि त्याने तुला सोडून दिलं. खरं काय आहे कोणालाच कळणार नाही. लोक खोटं पसरवून मला बदनाम करतील. तिला असं विचारात असलेलं बघून तिची वहिनी समजावत तिला म्हणाली, हे बघा ननंदबाई, माणसाच्या आयुष्यात शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, पण बरोबर वेळेला कुटुंबाची आणि समाजाची जबाबदारी घेणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जेवढं हवं होतं तेवढं तुम्ही शिकला आहात आणि योग्य वेळ तुमचं लग्न पण झालं आहे. आता हसत आनंदात सुखी संसाराची सुरुवात करा आणि सासरची जबाबदारी आनंदाने पार पाडा. जो कोणी लग्न करतो तो त्याच्या बायकोबद्दल, संसाराबद्दल त्याची काही स्वप्न असतात आणि त्याला ती निष्ठेने पूर्ण करायची असतात. विचार करा, तुमच्यापासून लांब राहून समीरच्या मनात काय आघात झाला असेल की त्याची बायको एका दिवसात त्याला सोडून गेली. तिच्यासमोर समीरचा निरागस आणि उदासीन चेहरा आला. किती काय विचारायचं होतं त्याला. त्यांना त्यांच्या प्रेमात मला बुडवून टाकायचं होतं, पण माझ्या अशा बोलण्याने त्यांची बाई जागच्या जागीच थांबली. ती तडफडून उठली. वहिनीच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, माझी लाडकी वहिनी, आज तू माझे डोळे उघडलीस. माझ्यासाठी अजून एक काम कर ना. तू समीरला फोन करून मला घेऊन जायला सांग ना. तिची वहिनी हसत उठली आणि तिच्या गालावर हात फिरवून म्हणाली, सुखात राहा आरतीताई, मी बाहेर जाऊन लगेच फोन करते. असं म्हणत ती निघून गेली. आरतीने तिची पुस्तकं कपाटात उचलून ठेवली, खोली नीट केली आणि आरशासमोर जाऊन बसली.
कपाळावर टिकली लावली. स्वतःकडे आरशात बघून लाजली. पण आरतीच्या आनंदावर लगेच विरजण पडले. तिची वहिनी खोलीत आली. आरतीला स्वतःकडे बघत लाजताना बघून एका बाजूला उभी राहिली. वहिनीचा उदास चेहरा बघून तिला थोडासा अंदाज आला. तरी पण तिने विचारलं, काय झालं वहिनी? त्यांच्याशी बोलणं झालं? काय म्हणाले? तिची वहिनी नजर चोरत म्हणाली, माहीत नाही. तिथून येताना काय म्हणाली होतीस तू? त्यांना घेऊन जायला या असं सांगितल्यावर रागात म्हणाले, अशा फालतू कामांसाठी माझ्याकडे वेळ नाही, परत कधीच त्यासाठी फोन करू नका, असं म्हणत फोन ठेवून दिला. काही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. तुम्हाला फोन करायचा असेल तर मी तुम्हाला त्यांचा फोन नंबर देते. आरतीच्या मनात खूप वेदना झाल्या, कारण तिला माहीत होतं की घ्यायला या म्हणल्यावर समीरच्या काय प्रतिक्रिया असतील, कारण तिनेच त्यांना फोन करू नका, पत्र लिहू नका म्हणून सांगितलं होतं. मग का रागवणार नाही तो? कारण चूक आरतीचीच होती. ती बहिणीचा हात पकडून म्हणाली, नको वहिनी, मी त्यांना फोन करणार नाही. मला माहीत आहे काय करायचं आहे ते, फक्त मी सांगेन ना तसं तसं करत जा. संध्याकाळी समीर थकून उदास मनाने घरी आला. आई खूप आतुरतेने त्याची वाट बघत बसली होती. आज खूप शुभ दिवस आहे. आज तुझ्या सासरहून फोन आला होता. तुझं बोलणं झालं का? समीर, खूप झालं आता. मला माहीत नाही तू का हट्ट धरून बसला आहेस. त्यांच्याकडून खूप फोन आले तरी पण तू सुनबाईला आणायला गेलं नाहीस. मला पण कळू दे नक्की प्रॉब्लेम काय आहे की तू सुनबाईला घरी घेऊन का येत नाहीस? तो आईचं बोलणं टाळत खोलीत निघून गेला. आईला उत्तर न मिळाल्यामुळे ती पण त्याच्या मागे मागे खोलीत आली आणि जाऊन बेडवर बसली. आई त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, लग्नानंतर तू खूप शांत आणि उदास राहायला लागला आहेस. असं वाटत आहे की आरतीसोबत तुझं लग्न लावून देऊन आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तिच्यासोबत भांडण झालं आहे का? समीर म्हणाला, नाही गं आई, कुणाकडून काही चूक झाली नाही. आत्ता या सगळ्या गोष्टी सोडून दे आणि माझ्यासाठी गरमागरम आलं घालून चहा बनवून आण. मी हातपाय धुवून घेतो. मुलाच्या मनातला गोंधळ बघून आईने गप्प राहणंच योग्य समजलं आणि चहा बनवायला किचनमध्ये गेली. समीरला त्याच्या पसंतीवर गर्व होता. जेव्हा त्याने आरतीला पहिल्यांदा बघितली होती त्यावेळीच तो तिच्यात गुंतत चालला होता. ती खूप सुंदर होती, पण तिचं मन खूप कठोर आणि घमंडी होतं. तिच्या मनात प्रेमाच्या भावना नव्हत्या. एक वर्ष व्हायला आलं होतं. लग्नाचा वाढदिवस पण जवळ आला होता, पण तो तिच्यापासून खूप लांब होता, प्रेमापासून लांब होता. आज त्याला खूप पश्चाताप होत होता की तो तिच्या सुंदर चेहऱ्यावर भाळून लग्नाला का तयार झाला होता.
लग्नाच्या अगोदर मुलाला आणि मुलीला भेटून एकमेकांशी बोलायला हवं, एकमेकांना मनातलं सांगायला हवं, हे खूप गरजेचं असतं. आणि हेच त्या दोघांनी केलं नव्हतं आणि त्यांना वेळ पण मिळाला नव्हता, कारण ते खूप दोघं खूप लांब राहत होते. तो फक्त एकदाच घरच्यांबरोबर तिला बघायला गेला होता आणि लगेच लग्नाला होकार दिला. महत्त्वाच्या विधी पूर्ण केले आणि लग्नाची तारीख ठरली. त्याला संधीच मिळाली नाही की आरतीच्या मनात काय आहे ते जाणून घ्यायचं. तो तिच्या सुंदर चेहऱ्यावर फिदा होऊन बसला होता. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, पण त्याच्या मनात आनंद नव्हता. त्याचं दुःख फक्त त्यालाच माहीत होतं. एका वर्षापूर्वी आजच्या दिवशी तो किती आनंदात होता. नव्या संसाराची प्रेमाची स्वप्न रंगवत होता आणि आज त्याच दिवशी तो त्याच्या भूतकाळ आठवून खूप उदास होता. रोज तर तो वेळेवर घरी यायचा, पण आज जाणून बुजून त्याने उशीर केला होता. येताना बागेत थांबला होता. तिथे फिरायला येणाऱ्या लोकांना बघून आनंदी होत होता. तिथल्या प्रेमात असणाऱ्या जोडप्यांना बघून खूप दुःखी झाला. उठला आणि गाडीत येऊन बसला. गाडी चालू केली आणि घरी आला. घरात आला तर घरात अंधार पसरला होता. खूप विचित्र वाटत होतं, कारण घरात आई एकटीच होती. एक दोन मेणबत्तीचा उजेड सोडला तर सगळीकडे अंधार होता. घरातला नोकर पण कुठे दिसत नव्हता. बाबा तर काय रोजच उशिरा येत होते. त्याने आईला विचारलं, काय झालं आई, एवढा अंधार का आहे? माझ्या खोलीत पण अंधार आहे. त्याची आई म्हणाली, कशासाठी उजेड करू समीर? आज तुझं लग्न झालं होतं, त्यावेळी घरात बँड वाजत होता, आनंदी वातावरण होतं, घरात सगळीकडे लाईटी लावल्या होत्या. तू घोड्यावर बसून जाऊन सुनबाईला घेऊन आला होतास. पण आज. आई मोठा श्वास घेत म्हणाली, काय मिळालं तुझं लावून लग्न लावून आम्हाला? फक्त सगळीकडे अंधारच अंधार. म्हणून मी आज घरात अंधार केला आहे. तुला वाटत असेल तर तू तुझ्या खोलीची लाईट लावू शकतोस. तो गप्प बसला. तुटलेल्या मनाने आणि जड पावलाने खोलीकडे निघाला. दाराला धक्का दिला. खोलीत एक वेगळा सुगंध पसरला होता. त्याला काहीच समजले नाही. त्याने लाईट लावायला हात पुढे केला तर दोन नरम हात त्याच्या गळ्याभोवती येऊन पडले. तो घाबरून मागे सरकला तर आरती त्याच्या अंगावर जाऊन पडली. आरतीच्या परफ्यूमचा वास त्याला ओळखत होता. तो काही बोलणार त्याच्या अगोदरच आरती म्हणाली, तुम्हाला काही बोलण्याची गरज नाही. चूक माझी होती आणि त्याची प्रायश्चित्त मलाच करायला पाहिजे. असं म्हणत त्याला घट्ट मिठी मारली. नवरा बायकोचं अधुरं प्रेम आज पूर्ण झालं होतं आणि आज ते दोघे कायमचे एक झाले होते.